नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झेंडेवाडी, इयत्ता सहावी. आ- आम्ही आपणासमोर पर्यावरण विषयक जनजागृती नाटिका सादर करणार आहोत. नाटिकाचे बोल: मले बाजाराला जायचं बाई, मले बाजाराला जायचं बाई.
आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. तर एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली आहे. चला तर त्यांच्यात काय संवाद होतो आपण पाहूया.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अव बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय काय लागतं आपल्या संसाराला?
मग ती समधी घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
अहो तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
अव कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात ठेवावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समध्या गटारीत अडकतात, समध्या नाल्यात तुडुंब भरतात, सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव माझी हरली दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
ती मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली राणी, ते सांग का का नाही केले तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? ती त्या कॅरीबॅगा तिनं चाऱ्यागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरणच ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रडरड रडलं, त्या लेकराचं धदावाच रडलं. माझं मन खूप तडफडलं, म्हणून मी म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अव सरकारने काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातले विशेष विशेष सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरात बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठ्यावर तर नाही.
सांग रे बाबा सांग, पेपरात आले तरी काय, मला आठवत नाही.
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतंय आसव.
आर आर आर, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून ज- विळख्यातून जलचर सुद्धा नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखीन आखरीत घडलंय तरी काय?
प्लॅस्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे हाय.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली. शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खड्डीवर कणसं? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
यो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, नको पिशवी प्लास्टिकची, काळजी घेऊ वसुंधरेची. आता तरी बाजारात जाशील का नाही?
होय होय होय, पण मी प्लॅस्टिक थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला जायचं आहे, मले बाजाराला जायचं बाई. चला चला चला, बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
चला चला चला, बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
कागद कपडाच वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आदरेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.